नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर पाहू शकता मी भाजीपाला आणलेला आहे. मेथी, कोथिंबीर, काकडी, कारली, इकडे हिरवी मिरची, नंतर ही कशाची शेंग म्हणतात इकडे, ही आपली चवळीची शेंग, इकडे भुईमुगाच्या शेंगा ओल्या, कांद्याची पात आणली, टोमॅटो आणले. पाहू शकता टोमॅटो खूप महाग झालेले आहेत. आमच्याकडे पन्नास रुपये किलो. तुमच्याकडे कसे आहेत सांगा कमेंटमध्ये. नंतर आणली कारली आणली मी वीसला पाव, काकडी आणली वीसला पाव. सगळा भाजीपाला महाग आहे आता सध्या चालू आहे जास्तीची. नंतर मेथी मेथी पण आणलेली आहे मी हिरवीगार अशी. कोथिंबीर आणलेली आहे ताजी ताजी आहे. शेतकऱ्यापासला भाजीपाला आहे हा, ताजा ताजा भाजीपाला. तर मी स पूर्ण ही भरून ठेवते. असे टोपले घेतलेले आहेत मी भरून ठेवायला. हे गेल्या वेळेसच्या मिरच्या आहेत, तर मी बाजूला ठेवते आणि यांचं सकाळी भाजून मिक्सरला बारीक करून घेते आणि यामध्ये दुसऱ्या भरून ठेवते हिरव्या मिरच्या. आता अशा प्रकारे मी पूर्ण मिरच्या यामध्ये भरून घेते. गेल्या वेळेसचा भाजीपाला आहे, यामध्ये पण टोमॅटो, वांगे पूर्ण बाजूला काढते मी. सुकलेला भाजीपाला आहे हा, यामध्ये ताजा भरून ठेवते मी. टोमॅटो यामध्ये टाकून घेते. कसा वाटला व्हिडिओ माझा? भाजीपाला कसा वाटला? ताजा ताजा फ्रेश फ्रेश भाजीपाला आहे. पात पण आणलेली आहे ताजी ताजी अशी. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.